सातारा जिल्ह्यात विखुरलेल्या सह्याद्रीच्या डोंगर रांगात जवळपास 141 गावांना भूस्खलनाचा धोका आहे. 2019 ते 2025 या 7 वर्षात जिल्ह्यावर अनेक वेळा अस्मानी संकट कोसळलंय. यातूनच जिल्ह्यातील काही धोकादायक भूभाग जिल्हा प्रशासनाकडून बफर झोन म्हणून घोषित करण्यात आलाय. तरीही वाई तालुक्यातील कुसगाव हद्दीत बेकायदेशीर दगड खाण व क्रशरला हेतुपुरस्सर मंजुरी देऊन प्रशासन आसपासच्या गावातील नागरिकांच्या जीविताशी खेळत आहे. 2021 साली महाबळेश्वर पाचगणी प्रादेशिक योजनेतील बफर झोनमध्ये असणाऱ्या गावांमध्ये झालेले भूस्खलन व त्यामुळे झालेली जीवितहानी याचं दाखले देत राज्य शासनाला त्या त्या गावांचं पुनर्वसन करण्याची मागणी करणारे जिल्हा प्रशासन 2022 साली मात्र याच परिसरात दगडखाण व स्टोन क्रशरबाबतच्या कायद्याला केराची टोपली दाखवत बेकायदेशीर पद्धतीनं परवानगी कशी काय देते, असा प्रश्न बेकायदेशीर क्रशरच्या उत्खननानं त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. तसेच कुसगाव येथील ब्लॅक जेम स्टोन क्रशर हा बफर झोनमध्ये येत असल्याचे सर्व पुरावे शासन दरबारी सादर करण्यात आले आहेत. जिल्हा प्रशासनाच्या आडमुठे, एकतर्फी, अत्याचारी व अन्यायी धोरणामुळे वाई तालुक्यातील कुसगाव हद्दीतील शासनाच्या बफर झोनमधील बेकायदेशीर दगडखाण व क्रशर ग्रामस्थांनी बंद पाडल्या. तरीही जिल्हा प्रशासनानं जबरदस्तीनं पुन्हा त्या सक्रिय केल्यानं क्रशर प्रकरण पुन्हा चिघळलंय. प्रशासनाच्या विरोधात न्याय मागण्यासाठी बेकायदेशीर क्रशर लगत असणारे व्याहळी, एकसर, पार्टेवाडी व कुसगाव गावातील ग्रामस्थांनी बायका, मुलं, गुरंढोरे यांसह मुंबईच्या दिशेनं लाँग मार्च काढलाय. या प्रकरणात बेकायदेशीर काम करणाऱ्या साताऱ्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, गौण खनिज अधिकारी अमोल थोरात, वाईच्या तहसीलदार सोनाली मेटकरी, वाईच्या निवासी तहसीलदार वैशाली जायगुडे यांनी आपल्या पदाचा गैरवापर केल्याप्रकरणी यांना निलंबित करावे, दगडखाणीचा खाणपट्टा आदेश व क्रशर परवाना रद्द करावा या प्रमुख मागण्या घेऊन गावकरी, लहान मुले, वृद्ध, महिला, तरुण तसेच गाई, म्हशी, शेळी घेऊन न्याय मागण्यासाठी मुंबईच्या दिशेनं निघाले असून थेट मंत्रालयाला भिडणार असल्याचं गावकरी यांनी सांगितले. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा. महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.